नमस्कार, संघर्षदूत न्यूजच्या माध्यमातून आज आपण सिंदखेड मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी आलो आहोत आणि मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्या जयंती सोहळा इथं फार मोठ्या प्रमाणात पार पडतो आणि फार मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्मातील लोक आज सिंदखेड राजा या ठिकाणी आलेले आहेत. जाणून घेऊ त्यांच्याकडूनच नेमकं सिंदखेड राजा या ठिकाणी येऊन त्यांना काय मिळते आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, आपण प्रेक्षकांना विचारू म्हणून जाणून घेऊ. मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळ ठिकाणी आज आपण फार मोठ्या प्रमाणात जमलो आहोत, परंतु पुरुषाच्या सोबत महिलाचंही फार मोठं योगदान आणि फार मोठं इथं येण्याचं प्रमाण जास्त दिसते. जाणून घेऊ महिलाकडून त्यांच्या काही प्रतिक्रिया काय सांगतील. कुठून आल्या ताई आपण?
आम्ही अ, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमधून आलेलो आहोत. शिवतीर्थ राष्ट्रीय अ, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद आहे त्यांची आणि ही परिषद अ, कोठारी पाटी कुरुंदा येथे आहे. इथून आम्ही एक तीनशे किलोमीटर ही तीन दिवसाची दिंडी काढलेली आहे. या तीन दिवसाच्या दिंडीमध्ये आम्ही अ, ठिकाणी बहुतेक ठिकाणी भेट दिली आहे, देवदर्शन केले आणि या दर्शनामधून आम्हाला खूप आनंद वाटला आणि असाच आनंद बाकीच्या महिलांनी घ्यावा एवढंच मी सांगते.
इथं येऊन नेमकं तुम्हाला काय वाटते, काय सांगाल?
इथं येऊन आम अ, आम्हाला जास्त अ, यांना माहिती आहे.
त्या जिजाऊ आई साहेबाला मानाचा मुजरा देण्यासाठी आम्ही आलेले आहेत. आम्हाला आनंद वाटते. जिजाऊ माई साहेबाचा सोहळा पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका.
आता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळ ठिकाणी आपण आलात, पण इथून जाताना काय घेऊन जाल?
विचार घेऊन जाणार आमच्या जिजाऊ जिजाऊ आई साहेबाचे.
अतिशय चांगल्या पद्धतीचं यांनी सांगितलेलं आहे. इथून गेल्यानंतर जिजाऊ मासाहेब यांचा विचार घेऊन आम्ही आमच्या गावाला जाणार आणि इतरही लोकांना त्यांचा विचार सांगणार, असं या महिलाचं मत आहे. आणि अजून काही महिला काय सांगतात?
आमचे विचार ही आहे की दिंडी घेऊन सर्वांनी इथे यावे.
आणि महाराष्ट्रात जेवढी वारकरी परिषद आहे, वारकरी आहेत, जसे पंढरपूरला जातात तसेच त्या बहुतेक महिलांनी, भरपूर महिलांनी या दिंडीमध्ये सामील व्हावं एवढीच इच्छा आहे.
त्यांनी पण असं.
आणि इथून जाताना जिजाऊंचे विचार घेऊन जावे, आपल्या लहान लेकरांना जिजाऊंचे संस्कार सांगितले पाहिजे, मोबाईलचं वेड थोडं कमी केलं पाहिजे आणि अ, जास्तीत जास्त शिवाजी महाराजांचे अ, जशा लढाया लढल्या अ, शिवाजी महाराजांनी तशाच काही लढाया आपल्या आयुष्यात आपल्या लेकरांनी केल्या पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छिते.
ज्या पद्धतीत छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाया लढल्या, परंतु आज कशा पद्धतीत लढाया लढसान आणि काय सांगाल?
जय जिजाऊ.
आता ही पहिलीच बारी आहे आमची अ, या दिंडीत निघण्याची सोहळा. आता हे वर्षाने बी आम्ही येऊ शकतो, हीच माझी.
काय सांगाल ताई? या या समोर या.
आम्हाला खूप इच्छा होती आणि आमच्या महाराजांनी आम्हाला हे पाहण्याचं ठिकाण दाखवलं.
अजून काय सांगाल?
बोल बोल.
सांगा सांगा.
जय जिजाऊ जय शिवराय. आम्हाला इच्छा होती दरवर्षी पण आपण सिंदखेड राजाला यावा आणि चांगलीच प्रेरणा ऐकून घरी नेवा. जय जिजाऊ जय शिवराय.
हा सांग.
आम्हाला गंगाधर महाराज यांच्यामुळं आम्हाला सिंदखेड पाहायला भेटलं. आमची खूप इच्छा होती सिंदखेडला यायची, आजपर्यंत आम्हाला भेटलंच नाही, पण आम्हाला गंगाधर महाराजामुळे भेटली.
अभिनंदन त्याचे.
आम्हाला पण असं वाटतं की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ सारखंच आम्ही करावं लेकरायला आणि लेकरांसुद्धा व्हावं.
आमचे गंगाधर महाराज आम्हाला दरवर्षी आनंद देतात. धन्यवाद.
आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात महिलाचा सहभाग पाहायला मिळतो, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या ज्या महिला आल्या आणि ह्या वारकरी जी दिंडी आली ही कुरुंदकर महाराज यांच्या प्रेरणेतून इतक्या महिला इथे आल्या आणि त्यांनी सुद्धा कुरुंदकर महाराज यांना चांगलं मानतात, चांगलं सांगितलं, चांगलं मार्गदर्शन करतात. धन्यवाद. अजून आपल्यासोबत फार मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचे काही हबप हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज आंबेकर हे सुद्धा आपल्यासोबत जुडलेले आहेत. जाणून घेऊ त्यांच्याकडून काय सांगतील. छत्रपती जिजाऊ स्टॉप. आपल्यासोबत हरिभक्त पारायण म्हणजे फार मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. जाणून घेऊ छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल काय सांगतील आणि जाणून घेऊ त्यांच्याकडून.
आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी हरि शिवभक्त हरि शिवभक्त परायण गंगाधर महाराज कुरुंदकर यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आम्ही दरवर्षी आम्ही या कार्यक्रमाला येत असतो. आम्ही संप्रदायाच्या आम्ही संप्रदायाचे माणसं आहे. संप्रदायाच्या वतीनं जिजाऊ शाहू फुले आंबेडकरांचा विचार रुजवण्याचं काम या ठिकाणी गंगाधर महाराजाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी गावभर करीत आहोत. कारण की आपल्याला जे संप्रदायाचे जे मूळ विचार आहेत, मूळ जे गाभा आहे, संत तुकाराम असतील, संत नामदेव असेल, संत ज्ञानेश्वर असतील, हे विचार पुरोगामी विचार आहेत आणि हे पुरोगामी विचार सर्वत्र पो पोहोचले पाहिजे यासाठीही आम्ही गेल्या दहा वर्षापासून गंगाधर महाराजसोबत काम करीत आहोत. याच्यामध्ये जिजाऊ जिजाऊ असेल, शिव शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार असतील, यांच्या या यांच्या दृष्टिकोनातून स्त्री ही कशी होती, स्त्रीचं जीवन हे कसं होतं, स्त्रीची स्वातंत्र्यता पात्रता कशी होती, पूर्वीच्या काळी कसं होतं आणि आज कसं होतं, महिला सक्षमीकरणाची काळाची गरज काय, या सगळ्या बाबीचा विचार करून हा विचार पुरोगामी विचार हा सर्वत्र पोहोचण्याचं काम आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि ही काळाची गरज आहे.
धन्यवाद महाराज. शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार आज समाजात पेरण्याची गरज आहे असं महाराज यांचं मत आहे. आणि अजून काय सांगाल आपण महाराज?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी याविषयी आज जे आहे मराठा समाजातर्फे आज खेडेकर साहेबांनी जे रुजवलं, आज जिजाऊ सृष्टी निर्माण केली आणि आज मुलांच्या हातामध्ये दगड न देता पुस्तक द्यायचं हे धोरण त्यांनी राबवत आहे. आणि जिजाऊ सृष्टीवर फार मोठा कार्यक्रम बारा जानेवारीला असतो आणि आम्ही सर्व शिवभक्तांना विनंती करत असतो की जो या जिजाऊ चरणी माथा ठेवेल त्याचाच खरं माथा उ- उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ, अजून आपल्यासोबत एक महिला आहेत आणि आई काय सांगसाल मासाहेब जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल?
जिल्हा हिंगोली, वसमत तालुका, कुर्दपारडी माझं गाव आहे. भागीरथा नारायण नरवाडे माझं नाव आहे. शिंदेखेड म्हणजे हे कुठं आहे ते आम्हाला माहितीच नव्हती. आमच्या गावातल्या महाराजांना कुरुंदकर यांना आम्हाला इथं शिंदेखेडला आणलं, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि आमचं म्हणणं येतो की आम्ही असं पुढे चालत राहील, इथं येत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, धन्यवाद आई. मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये आज अ, जनसमुदाय तर फार मोठ्या प्रमाणात आलाच, परंतु माजी सैनिक यांनी सुद्धा आज हजेरी लावली हजेरी लावली. जाणून घेऊ त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगतील. मा जिजाऊ जन्मस्थानानिमित्त इथे जमलेत, काय सांगतील यांच्याकडून जाणून घेऊ. सांगा, काय सांगसाल?
जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज या ठिकाणी संत नामदेव वारकरी परिषद यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या संकल्पनेतून आज आम्हाला भारतीय त्रिदल माजी सैनिक सेवा संघ चिखली बुलढाणा, मी जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी यांच्या निमंत्रणावरून आज जगातील पहिली ही माजी सैनिकांच्या तर्फे मानवंदना या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानिमित्त आमचे सर्वच माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. याबद्दल आम्ही जन्मोत्सवानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आपल्यासोबत आहेत गंगाधर महाराज कुरुंदकर आणि ही जी माजी सैनिक इथे आणण्याची संकल्पना गंगाधर महाराज कुरुंदकर यांच्यामध्ये कधी कशी आली जाणून घेऊ गंगाधर महाराज कुरुंदकर यांच्याकडून.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. सज्जनो, जगातलं पहिलं महायुद्ध ब्रिटिशांच्या वतीनं लढणारे मराठा बटालियनचे सर्व सैनिक आमचे मेटाकुटीला आलेले रशियन गबरूसोबत युद्ध शेवटच्या टप्प्यात चालू असताना आमच्या सैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय ह्या घोषणा त्या ठिकाणी दिल्या. अंगामध्ये स्फुरण चढलं आणि बघता बघता रशियन गबरूला पाणी पाजण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या मराठा बटालियनच्या सर्व सैनिकांनी केलं, आमच्या मावळ्यांनी केलं. ब्रिटिशांच्या पदरात विजय पडला.
पण खरे जिंकले ते छत्रपती शिवरायांचे विचार जिंकले होते जगामध्ये. आणि म्हणून पहिलं जागतिक महायुद्ध आणि दुसरंही जागतिक महायुद्धामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करून जर हे मावळे युद्ध जिंकत असतील, जगामध्ये यांचं नाव होत असेल, तर त्या सैनिकांनी, आजी माजी सैनिकांनी या ठिकाणी शिवरायांना घडविणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या मासाहेब जिजाऊंना मानवंदना देण्यासाठी आलं पाहिजे, ही संकल्पना आमच्या डोक्यात आली. आणि म्हणून संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद गणराज्य भारत या परिषदेचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष या नात्यानं हा संकल्प आमच्या डोक्यात आल्यानंतर आम्ही भानुदासजी गोडसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना आग्रह केला की तुम्ही जर माजी सैनिक आहात, तुम्हाला देशाबद्दल, मातृभूमीबद्दल जर स्वाभिमान असेल तर राष्ट्रमाता जिजाऊला मानवंदना देण्यासाठी आलंच पाहिजे. आणि आमच्या एका शब्दाला, एका हाकेला ओ देत आज या ठिकाणी बऱ्याच मोठ्या संख्येनं हे सैनिक आलेत. त्याबद्दल त्रिदल माजी सैनिक सेवा संघ संघटना जी आहे या सर्वांचं अगदी मनापासून संत नामदेव तुकाराम वारकरी परिषदेच्या वतीनं आणि तमाम शिवभक्त, जिजाऊ भक्त, जिजाऊ सावित्री अहिल्यांच्या लेकी माता भगिनीच्या वतीनं यांचं आम्ही परत एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांना जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय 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 शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय किसान, जय किसान, मातरम मातरम मातरम.
भारत माता की भारत माता की भारत माता की जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जवान, जय जवान, वंदे वंदे वंदे. धन्यवाद.
धन्यवाद.